नुकतंच राहुल गांधी यांनी एक लेख लिहिलाय, ज्यात त्यांनी भाजपवर निवडणूक हेराफेरीचा आरोप केलाय. पण आज आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत की खरंच निवडणुकात कोणी हेराफेरी केली. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत हेराफेरी झाली. जरी सर्वांना वाटत होतं की सरदार वल्लभभाई पटेल हे अधिक पात्र होते, पण महात्मा गांधीजींच्या प्रभावामुळे नेहरू यांना विजय मिळाला. ही घटना म्हणजे निवडणूक हेराफेरीची पहिली नोंद मानली जाते. एकोणीसशे बावन्न मध्ये भारताची पहिली लोकसभा निवडणूक झाली. नेहरू यांनी आदेश दिला की आझाद यांना विजयी करायचे. एकोणीसशे बावन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहरूंच्या कॅबिनेटमधून राजीनामा दिला, पण नेहरू आणि कम्युनिस्ट नेते डांगे यांनी त्यांच्या विरुद्ध मोहीम चालवली. निवडणुकीत अठ्याहत्तर हजार मतं रद्द झाली आणि आंबेडकर यांचा चौदा हजार मतांनी पराभव झाला. हे खरंच लोकशाहीसाठी वेदनादायी आहे. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये काश्मीरच्या निवडणुकीत काँग्रेसने हेराफेरी केली. मुस्लिम युनायटेड फ्रंटच्या उमेदवारांना तुरुंगात टाकण्यात आलं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये अमेठीत राजीव गांधी यांच्या मतदारसंघात मतांचा हेराफेरीचा आरोप झाला. बिहारमध्ये एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बूथ कॅप्चरिंग आणि हिंसाचार झाला. दोन हजार नऊ मध्ये महाराष्ट्रात पैशाचा वापर झाला. शिवाय निवडणूक आयोगातील काही अधिकाऱ्यांना काँग्रेसने आपल्या फायद्यासाठी वापरलं. मित्रांनो, हे सर्व पुरावे दाखवतात की निवडणूक हेराफेरीचा इतिहास काँग्रेससोबतच जोडला गेलाय. राहुल गांधी यांनी भाजपवर आरोप केले, पण त्यांच्याच पक्षाचा हा गडद इतिहास आहे मंडळी.